रेणापूर तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांचं सोयाबीन गेलं. खलंग्री शिवारात सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान, शेतकरी चिंतेमध्ये. सततच्या पडणाऱ्या मोठ्या पावसामुळे लातूरच्या रेणापूर तालुक्यातील खलंग्री शिवारातील शेतकऱ्यांचे सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतामध्ये पावसाचे पाणी साचले असून बकेट नाले नसल्यामुळं पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. पेरणीचा खर्च एकरी पंचवीस ते तीन हजार रुपये करून देखील हाती आठ ते दहा हजार रुपयांचे उत्पन्न मिळण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळं शेतकरी ऐन दिवाळी दसरा सणाच्या तोंडावर मोठ्या संकटात सापडले आहेत. आपल्यासोबत आहेत खलंग्री येथील हतबल झालेले शेतकरी राजकुमार नागरगोजे. त्यांच्या तोंडूनच ऐकूयात त्यांची ही व्यथा.
शेताची अशी दुरावस्था आहे. शेतामध्ये मोजून दहा हजार रुपयाचं सुद्धा सोयाबीन होणं मुश्किल आहे. शेतामध्ये पंचवीस वर्ष झालेत, चारी बाजूनं नाल्या बुजलेल्या आहेत. नाल्यातून पाणी जायला रस्ता नाही आहे. सामान्य शेतकऱ्यांनी जर नाल्या खांदायच्या असतील तर लाखो रुपये लागतील. तेवढा पैसा आणायचा कुठून? पंचवीस वर्षापासून हीच परिस्थिती आहे. प्रत्येक वर्षी शेतामध्ये पाणी जमा होतं. बकेट नाला नाही आहे शेतातून पाणी बाहेर जायला. त्यामुळं पावसाळी पीक तर पूर्ण नासच आहे. मग या अवस्थेला जबाबदार कोण? शेतमालाला भाव नाही. पेरणीचा खर्च वीस ते पंचवीस हजार रुपये येतो एका एकराला आणि उत्पन्न होतं आहे किती, हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे.